आपण पाहत आहात Press Media News.
पोलीस अधिकाऱ्याचा अपघाती मृत्यू. 31stला ड्युटी करून घरी परत जाताना काळाचा घाला. वर्षाअखेरीस दिवस रात्र बंदोबस्त करून पहाटे घरी जात असताना एका पोलीस उपनिरीक्षकाचा अपघाती मृत्यू झाला. ही घटना बुधवारी दिनांक 1 जानेवारी रोजी पहाटे महाळुंगे इथं घडली. जितेंद्र गिरणार असं मृत्यू झालेल्या पोलीस उपनिरीक्षकाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार जितेंद्र गिरणार हे महाळुंगे MIDC police ठाण्यात नेमणुकीस होते. वर्षाअखेरीस ते दिवसरात्र बंदोबस्तासाठी तैनात होते. बुधवारी पहाटे बंदोबस्त संपून ते घरी जात होते. महिंद्रा कंपनीजवळ आले असता त्यांच्या समोर एका कंटेनर जात होता. गिरणार यांच्या क्रेटा कारची कंटेनरला पाठीमागून धडक बसली. या अपघातात पोलीस उपनिरीक्षक गिरणार गंभीर जखमी झाले, त्यातच त्यांचा मृत्यू झाला. पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र गिरणार मागील काही वर्षापासून पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात कार्यरत आहेत. पूर्वी ते वाकड पोलीस ठाण्यात नेमणुकीस होते. त्यानंतर मागील काही महिन्यांपूर्वी त्यांची महाळुंगे MIDC police ठाण्यात बदली झाली होती. वर्षाच्या सुरुवातीलाच काळानं त्यांच्यावर घाला घातला. गिरणार यांचं अपघाती निधन झालं.